नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. तर अजून एक नवीन भरतीचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र शासनातर्फे ही भरती निघाली आहे. भरपूर दिवसानंतर महाराष्ट्र शासनाने ही भरती काढलेली आहे. तर कोणत्या विभागात भरती इथे तुम्हाला समजलंच असेल, इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभाग या विभागात ही भरती निघालेली आहे. तर हिची डिटेल जाहिरात आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणकोणते पद आहे, किती पद आहे, त्याचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय, ही सर्व माहिती आपण आज बघणार आहोत. तर याच अपडेटसाठी तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि हा फॉर्म नक्की भरा, कारण महाराष्ट्र शासनाने भरपूर दिवसानंतर ही भरती काढलेली आहे, तुम्हाला चांगली संधी आहे. तर चला मग आता मेन टॉपिककडे वळूया. तर सर्वात पहिले इथे बघा विषय तुम्हाला दिलेला आहे, नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागात कोणकोणत्या पदांसाठी भरती असणार आहे. तर रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित, पुढचं पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित, म्हणजे अशा या तीन पदांसाठी ही भरती होणार आहे. तर इथे जे काही माहिती दिलेली आहे इथे वृत्तपत्रात जाहिरात प्रदर्शित करण्याबाबत त्याच्याबाबत ही माहिती आहे. तर आपण आता मेन जाहिरातीकडे वळूया. इथे खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे खाली मेन जाहिरात दिसेल. तर इथे बघा नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभाग त्यांच्यातर्फे ही जाहिरात काढण्यात आलेली आहे. तर आता महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागाअंतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती एवढ्या विभागांमध्ये ही भरती होणार आहे. तर पद हे तीन असणार आहे, नगर रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित, निम्न श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित, म्हणजे हे गट ब ची पद आहे आणि या तीन पदांसाठी ही भरती होणार आहे. तर इथे खाली आल्यावर तुम्हाला बघा डिटेल त्याची माहिती दिली आहे. पहिलं पद कोणतं आहे, रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित, त्याचा इथे त्यांनी वेतन स्तर दिला आहे, किती असणार आहे S14. तर इथे बघा 38,600 पासून तर 1,22,800 पर्यंत तुम्हाला पगार भेटणार आहे. तर इथे पदं किती एकूण त्याच्यासाठी 261 पदं आहे. इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण डिटेल पदांचं इथं सविस्तर तपशील दिसेल. आता हे पदं तुम्हाला कॅटेगरीनुसार डिवाइड करून दिले, इथे वरती सगळ्या कॅटेगरीज दिलेल्या आहे. त्यानंतर इथे काय काय दिले, सर्वसाधारणसाठी किती पदं आहे, महिलांसाठी किती आहे, खेळाडूंसाठी किती आहे, दिव्यांगांसाठी किती आहे आणि इथे खाली अनाथांसाठी किती, असं पूर्ण हा पदांचा तुम्हाला तपशील इथे दिलेला आहे. तुम्ही हा नीट बघून घ्या, तुम्ही ज्या कॅटेगरीत येता तुमच्या कॅटेगरीत किती पद आहे ते तुम्ही बघून घ्या. तर आता इथे खाली आल्यानंतर दुसरं पद दिलंय बघा, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित, यांचा वेतन स्तर काय असणार आहे S15. इथे तुम्हाला 41,800 पासून तर 1,32,300 पर्यंत तुम्हाला पगार भेटणार आहे. याचे पद किती, एकूण 9 पद आहे. तर इथे पण तसंच दिलेलं आहे, पूर्ण पद हे कॅटेगरी वाईज तुम्हाला डिवाइड करून दिलेले आहे. आणि इकडे पण तुम्हाला जे सांगितलं ते दिलंय, सर्वसाधारण, महिला, खेळाडू, दिव्यांग, अनाथ यांच्यासाठी किती पदं असणार आहे ते. तर आता खाली आल्यावर इथे बघा निम्न श्रेणी लघुलेखक गट ब अराजपत्रित, इथे त्यांचा वेतन स्तर काय असणार आहे S14, म्हणजे तोच असणार आहे 38,600 पासून ते 1,22,800 पर्यंत.
तर त्यांना किती पदं आहे? एकूण 19 पदं आहे. इथे पण त्यांनी कॅटेगरीनुसार तुम्हाला पदं डिवाईड करून दिलेली. तर अशा प्रकारे या 3 पदांची वॅकन्सी असणार आहे. हे सर्व पदं तुम्हाला डिवाईड करून दिलेले. तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून फॉर्म भरणार आहात त्या कॅटेगरीचे तुम्ही आधी पदं नीट बघून घ्या आणि त्या कॅटेगरीतून फॉर्म भरा. तर आता या पदांच्या आधारावर तुमच्यासाठी इथे काही सूचना दिल्या आहेत, टीप दिलेल्या आहेत, त्या आपण बघणार आहोत. तर इथे बघा, भरावयाच्या पदांच्या सामाजिक समांतर आरक्षणात तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, या पदांची जी संख्या दिली आहे त्यात बदल होण्याची शक्यता आहे. तर याचा अर्थ काय, आता इथे तुम्हाला 9 पदं दिले. आता जे उच्च श्रेणी लघुलेखक याच्यासाठी अप्लाय करणार आहे त्यांच्यासाठी इथे कमी पद आहे, पण त्यांनी त्या सूचनेत काय दिलं आहे की या पदांमध्ये पण बदल होऊ शकतो. इथे 19 पद आहे त्यात पण बदल होऊ शकतो. वरचं जे पद आहे रचना सहाय्यक त्यात पण बदल होऊ शकतो, त्यांच्या पदांमध्ये पण बदल होऊ शकतो. तर अशा प्रकारे हीच सूचना तुम्ही लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघा, वरील राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. मी जे तुम्हाला सांगितलं तेच त्यांनी इथे दिलेलं आहे. समांतर आरक्षणाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवारांची निवड करून पदभरतीची कार्यवाही करण्यात येईल. म्हणजेच काय, तर आता इथे तुम्ही आले, इथे बघा अनुसूचित जमातीसाठी किती पद आहे, इथे 2 पद आहे. आता सर्वसाधारणसाठी किती पद आहे, 1. तर आता इथे एक खेळाडू उमेदवार आहे, त्यांनी ही परीक्षा क्रॅक केली, त्यांना सर्वसाधारणचा एकही उमेदवार भेटला नाही, पण जो खेळाडूचा उमेदवार आहे त्यांनी ही परीक्षा क्रॅक केलेली आहे, तर त्याचं जे सिलेक्शन आहे ते सर्वसाधारणमधून होईल आणि जी खेळाडूची वॅकन्सी ती पुढच्या उमेदवाराला जाईल. तर अशा प्रकारे हा नियम तुम्ही समजून घ्यायचा. मी तुम्हाला हे नुसतं समजवण्यासाठी सांगितलं आहे, इथे वॅकन्सी वगैरे काही नाही आहे, पण तुम्हाला समजवण्यासाठी मी सांगितलेलं आहे. तर उपरोक्त रिक्त पदांपैकी काही पदे ही शासनाच्या नियमानुसार अनाथ व दिव्यांगांसाठी आरक्षित असून सदर पदे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता भरली जातील. म्हणजेच काय की आता जे अनाथ आणि दिव्यांगांसाठी जी पदं असणार आहे त्यात जे बाकीचं आरक्षण आहे अनुसूचित जाती जमाती याचा विचार केला नाही जाणार, ती त्यांच्यासाठी डायरेक्ट राखीव पद आहे त्यानुसार ती भरले जातील. तर आता इथे खाली आल्यावर बघा, आता आपल्याला मेन माहिती बघायची. मेन माहिती काय की हा फॉर्म कधी भरायचा आहे, कधीपर्यंत याची डेट असणार आहे, हे सगळं माहिती आपण आता इथे बघणार आहे. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी, तर इथे 30 जुलैपासून हा फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे सकाळी 11 वाजल्यापासून. तर याची शेवटची डेट काय आहे, 29 ऑगस्ट. किती वाजेपर्यंत तुम्ही भरू शकता, तर 12 वाजेपर्यंत रात्री हा तुम्ही भरू शकता. तर अशा प्रकारे 30 जुलै ते 29 ऑगस्ट या तारखेच्या दरम्यान तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक. तर आता काही जण काय करतील, फॉर्म भरून ठेवतील पण त्यांची फी बाकी असेल, फीला काही अडचण येत असेल तर ती फी तुम्ही 30 ऑगस्टपर्यंत भरायची आहे. त्यानंतर इथे प्रवेशपत्राची जी तारीख आहे ती नंतर कळवल्या जाईल आणि जी परीक्षेची तारीख आहे ती पण नंतर कळवल्या जाईल.
तर आता इथे खाली आल्यावर त्यांनी इथे काही टीप दिली आहे, म्हणजेच सूचना दिली आहे. तर रचना सहाय्यक, उच्च श्रेणी लघुलेखक व निम्न श्रेणी लघुलेखक या तिन्ही पदांसाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येईल. म्हणजे या तिन्ही पदांची जी परीक्षा आहे ती वेगवेगळ्या डेटनुसार होणार आहे, हे इथे दिलेलं आहे त्यांनी. त्यानंतर इथे त्यांनी खाली काय म्हटलं आहे, जर वेळापत्रकात काही बदल झाला तर तो त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर कळवला जाईल. त्यानंतर इथे दुसरा पॉईंट काय दिला आहे, उमेदवारांच्या संख्येनुसार आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा घेण्यात येईल. तर आपण आता पुढे शैक्षणिक पात्रता बघू. तर इथे पहिलं पद कोणतं आहे, रचना सहाय्यक. या पदासाठी काय असणार आहे, तर इथे बघा, स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामधील मान्यताप्राप्त संस्थेची 3 वर्षाची पदविका किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. पदविका म्हणजेच काय की तुमचं जे डिप्लोमा असेल ते जर तुमचं झालेलं असेल सिव्हिलमधून किंवा त्या रिलेटेड फील्डमधून तर तुम्ही इथे पात्र आहात. त्यानंतर इथे उच्च श्रेणी लघुलेखक हे जे पद आहे त्याच्यासाठी काय असणार आहे, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, परीक्षा उत्तीर्ण आणि लघुलेखनाचा वेग किमान 120 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग 30 शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र ही अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजेच इथे लघुलेखक या पदासाठी जी पात्रता पाहिजे ती इथे तुम्हाला लागणार आहे. तुमचं SSC झालं पाहिजे, पण तुमचा इथे जो हा लघुलेखन याचा जो वेग दिलेला आहे, इंग्रजी टायपिंग, मराठी टायपिंग याचा जो वेग दिलेला आहे त्याचं तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. त्यानंतर इथे निम्न श्रेणी लघुलेखक माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण म्हणजे तुमची इथे 10वी उत्तीर्ण पाहिजे. तर इथे लघुलेखनाचा वेग किती पाहिजे, तर 100 पाहिजे, इंग्रजी टायपिंगचा 40, मराठी टायपिंगचा 30. अशा प्रकारे याचं जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या दोन पदांसाठी पात्र आहात. तर आता इथे वरती मी जी रचना सहाय्यकची जी तुम्हाला शैक्षणिक अर्हता सांगितली, म्हणजे जे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन सांगितलं, तर इथे पदविका म्हणजे डिग्री, तुमची डिग्री असावी लागेल. डिप्लोमा असेल तरी चालेल, तुमची डिग्री असावी लागेल, तेवढं तुम्ही नीट समजून घ्या. तर अशा प्रकारे तुमची सिव्हिलमध्ये डिग्री लागेल किंवा डिप्लोमा लागेल. त्यानंतर इथे आता खाली आल्यावर तुम्हाला वयोमर्यादा दिली. तर आता जी जनरलचे कॅन्डिडेट आहे ओपनचे, त्यांच्यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे, 18 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंत ज्यांचं वय आहे तेच यासाठी अप्लाय करू शकणार आहे. आणि जे इतर कॅटेगरीचे उमेदवार आहे जसं की SC ST त्यांच्यासाठी 5 वर्षे सूट दिली, म्हणजे त्यांचं मॅक्झिमम वय 43 लागेल. इथे 43 असलं तरी ते पात्र असतील याच्यासाठी. त्यानंतर आता इथे खाली आल्यावर बघा, दिव्यांग आणि अनाथ उमेदवारांसाठी 45 वर्षांची वयोमर्यादा असेल, म्हणजेच एखाद्या अनाथ किंवा दिव्यांग उमेदवाराचं वय 45 असेल तरी तो इथे पात्र असेल इथे या पदांसाठी. त्यानंतर इथे खाली आल्यावर बघा, इथे तुम्हाला फी सांगितली, एक्झाम फॉर्म फी किती असेल. आता जे ओपनचे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी 1000 रुपये असणार आहे आणि जे राखीव प्रवर्गाचे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी 900 असणार आहे.
SC ST यांच्यासाठी 900 असणार आहे. तुम्ही जर ही फी चलनाने भरली किंवा बँके थ्रू भरली तर तुम्हाला जे बँकेचे चार्जेस आहेत ते वेगळे असतील याच्यावर. पण जी फी आहे ती इथं राखीव प्रवर्गासाठी 900च असेल आणि जी ओपन कॅटेगरीसाठी फी येते इथे 1000च असेल. आपण वरती बघितलं की 30 तारखेपासून तुमचे जे फॉर्म भरणं सुरू होणार आहे. तर अजून या जाहिरातीचं काय फॉर्म भरणं सुरू झालेलं नाही. ऑफिशियल जेव्हा या जाहिरातीचा फॉर्म भरणं सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवणारच आहे की फॉर्म कसा भरायचा आहे. त्यामुळे तुम्हाला जर या जाहिरातीचा फॉर्म कसा भरायचा आहे ते बघायचं असेल तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काय चुका करायच्या नाही फॉर्म भरताना, तुम्हाला फॉर्म कसा नीट भरायचा आहे ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. याच चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ टाकून पूर्ण प्रोसेस दाखवेल फॉर्म भरण्याची. त्यामुळेच तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमचा फॉर्म नीट भरता येईल. हा फॉर्म तुम्ही घरीच भरू शकता, मोबाईलवर पण भरू शकता. तुम्हाला काही सायबर कॅफेकडे जायची गरज नाही आहे. सायबर कॅफेवर गेले तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील, त्यापेक्षा ते पैसे तुम्ही मोबाईलवर फॉर्म भरून वाचवू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरी लॅपटॉप PCवर पण हा फॉर्म भरू शकता. तो कसा भरायचा मी ते तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. डॉक्युमेंट काय काय लागतील ते पण मी तुम्हाला तेव्हाच सांगेल. आता या जाहिरातीत त्यांनी काय डॉक्युमेंटबद्दल काही दिलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्ह दाखवेल कोणकोणते डॉक्युमेंट लागतील कोणकोणते नाही. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जे जे उमेदवार या पदासाठी पात्र आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि या व्हिडिओ रिलेटेड तुमच्या काही क्युरी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.